प्रायव्हेट एज्युकेशन सोसायट्या झाल्यात, त्यांच्याकडं न जाता पुणे मनपाकडं जास्तीत जास्त शिक्षणाचा आधार कसा भेटेल, ज्यामुळं एक परिवार सुरक्षित परिवार होणार. आणि रोज आम्ही प्रत्येक एरियामध्ये ना आमचा मोबाईल नंबर असणार, त्याचा एक व्हॉट्सअप ग्रुप असणार, त्यामध्ये लोकांचे मेसेज येणार.
दैनिक Bharat Vichar, निर्भीड, अचूक, सत्य बातमी.
नमस्कार. दैनिक Bharat Vichar न्यूज चॅनलमध्ये मी संपादक दत्ता हजारे आपणा सर्वांचे खूप खूप स्वागत करत आहे. माझा प्रभाग माझं विजन या आपल्या मुलाखत सत्रामध्ये आपण आलेलो आहोत आज प्रभाग क्रमांक 27मध्ये. नवी पेठ पर्वती हा मतदारसंघ आहे. हा गजबजलेला परिसर आहे. या ठिकाणी बरेच लोकांची गजबज चालू आहे, निवडणुकीत धामधूम चालू आहे. याच पार्श्वभूमीमध्ये आपण आलेलो आहोत. आपले इलियासभाई शेख आपल्यासोबत आहेत. प्रभाग क्रमांक 27 डमधून ते लढण्याचे इच्छुक आहेत. आपल्याला त्यांच्याशी वार्तालाप करायचा आहे. त्यांचं या प्रभागावर कसं प्रभुत्व आहे, या प्रभागावर त्यांचे कार्यकाम कसं काल चालू आहे व ते या सामाजिक कार्यासोबत स्वतः दलित पॅन्थरचे महाराष्ट्र प्रदेश कार्याध्यक्ष आहेत. त्यांनी समाजातील निरनिराळ्या घटकांना, सर्व जाती धर्माशी त्यांचं नाळ जोडलेले आहे. याच अनुषंगाने आपण त्यांच्याशी वार्तालाप करत आहोत. साहेब, आपलं आमच्या चॅनलमध्ये खूप खूप स्वागत आहे. या निवडणुकीच्या धावपळीतून आम्हाला वेळ दिला त्याबद्दल आपलं खूप खूप धन्यवाद देतो आम्ही. तर मला सांगा, आपलं या परिसराबद्दल आपलं काय म्हणजे आपण भूमिका मांडता व आपल्या या परिसराबद्दल आपण इच्छुक आहात व जनतेशी आपण काय संवाद साधताय?
प्रथम आपल्या प्रसारमाध्यमांचा मी आभार मानतो. प्रथम जय हिंद, जय भारत. आणि महत्त्वाचं म्हणायचं म्हणजे पर्वती नवी पेठ हा जो प्रभाग आहे हा अतिशय गजबजलेला आणि ऐतिहासिक प्रभाग आहे. पुण्याचा शिक्षणाचा माहेरघर आणि ऐतिहासिक वास्तू म्हणून एक एक केंद्रबिंदू मानला जाणारा प्रभाग म्हणजे पर्वती नवी पेठ. कारण की पुणे आले की पुण्यामध्ये शनिवारवाडा आणि पर्वती आली असं एक सबोत त्याचं चिन्ह कळतं की पुणे म्हणजे पुण्याचं एक दिसणारा स्मृतिचिन्ह आहे तो. आणि महत्त्वाचं म्हणजे प्रथम मी माझा परिचय देतो तुम्हाला. माझं नाव इलियास महबूब शेख, राहणार चाळ नंबर 89 6 अ पर्वती दर्शन.
पंचशील चौक, पुणे 9, फुले रोड हा माझा राहण्याचा भाग. आणि आता गेले 2017ला इलेक्शन झाले, त्यावेळी पर्वती आधी हा जायचा पद्मावतीला किंवा मुकुंदनगरला. नंतर कालांतराने पर्वती आणि लक्ष्मीनगर कट करून तो टाकला आम्हाला नवी पेठेत. नवी पेठेत गेल्यानंतर आम्हाला अजून आम्हाला एक आधी आम्ही म्हटलं की अरे या साईडला गेलं आता आपलं तारांबळ, तरी पण आम्ही त्यावेळेस लढलो. त्यावेळेस बहुजन समाज पार्टीमार्फत मी लढलो होतो. त्यावेळेस मी दलित पॅन्थर संघटनेमध्ये कामगार सेनेचा अध्यक्ष होतो. त्या अंतर्गत मी लढली आणि त्यावेळेस मी चांगली तुरस झाली. माझ्याबद्दल पत्रकं वाटण्यात आले, भरपूर काही गोष्टी झाल्या की राजकारणाचा खेळ कळाला त्यावेळेस मला. आणि आता मुलूक मैदान मारायची तर मी संपूर्ण माझे 8-9 वर्ष वाहिलेत. जनतेमध्ये कुठल्या कुठल्या प्रकारचे काम केले पाहिजे, जनतेशी कशी नाळ जुळली पाहिजे. ही जनता माझा परिवार आहे, हा परिवार माझा आहे आणि मी माझ्या परिवाराचा आहे. हे विचार माझ्या मनात मी पहिले ध्येय धरले आणि सामाजिक कार्यामधनं मी माझा प्रखर काम चालू केलं. त्यामध्ये प्रामुख्याने मी जसं इलेक्शन झालं त्यानंतर मी घरी न बसता मी वेगवेगळ्या क्षेत्रामध्ये जाऊन पहिले संपूर्ण जागी माझी एक पकड बांधणी सुरू केली. त्यासाठी मला प्रामुख्याने मदत झाली दलित पॅन्थर ऑफ इंडियाचे संस्थापक राष्ट्रीय अध्यक्ष माननीय बापूसाहेब भोसले यांचा मला आधार मिळाला. त्यांनी मला प्रॉपर तयार केलं, प्रॉपर मार्गदर्शन केलं. मार्गदर्शन करून त्यांनी मला भरपूर काही गोष्टी त्यांच्या माध्यमातून कळाल्या. मला त्यांचा एक पाठबळ मिळाला. त्यांनी म्हटले की अशा अशा प्रकारे काम करायचं असतं, नागरिकांशी तुमचे जवळचे संबंध झाले पाहिजे, नाळची नाळ जुळली पाहिजे, तेव्हा तुम्हाला ओळखणार लोक. तर त्यानंतर मी भरपूर विद्यार्थी संघटना असू द्या किंवा विविध घटक असू द्या, मी कुठल्याही जातीपातीला मानणारा वर्गामध्ये मी जात नाही. मी कुठल्याही जाती धर्माला मानत नाही. मी प्रथम भारतीय अंतही भारतीय हे माझा एक धर्म मी निश्चित केला. आमच्या संघटनेमार्फत आम्हाला छत्रपती शिवाजी महाराजांचे विचार, महात्मा ज्योतिराव फुले यांचे विचार, त्यानंतर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचे विचार, छत्रपती शाहू महाराजांचे विचार, अण्णाभाऊ साठेंचे विचार, मौलाना अबुल कलाम आझाद यांचे विचार घेऊन आम्ही चालणारी लोकांमध्ये आम्ही वावरतो. कारण की पर्वती नवी पेठ हा पुण्यनगरीचा भाग आहे. इथं ऐतिहासिक पुरुषांनी भरपूर काही वाहिलेत, त्यामुळं आमच्यासारखे लोक इथं जन्मली. तर त्यानंतर त्या माध्यमातून आम्ही पुणे मनपाच फक्त नगरसेवकाचं काम पुणे मनपापर्यंत गृहीत नसून सार्वजनिक बांधकाम विभाग आहे, इरिगेशन डिपार्टमेंट आहे, भरपूर काही क्षेत्र आहेत जे पुण्याच्या या ऐतिहासिक वास्तूमध्ये येतात, तिथनं ती कामं झाली पाहिजे. आता बघा भरपूर काही मुद्दे नवी पेठेत चालू आहे. पूरग्रस्तांच्या चाळ्यांवरती गदा आली आहे, रिडेव्हलपमेंटच्या नावाखाली संपूर्ण काळे बाजार चालू आहे, भरपूर काही गोष्टी चालू आहे यामध्ये.
नाही, याच याच या धर्तीवर मी आपला प्रश्न विचारतो. नवी पेठ पर्वतीमध्ये लोकमान्यनगर हा परिसर येतोय. लोकमान्यनगरचा पण मुद्दा खूप ऐरणीवर आलेला आहे, खूप मंत्रालय पण मुद्दा गेलेला आहे. त्यावर काय माहिती आपल्याला, काय प्रकाश टाकाल?
त्यावरती माहिती अशी कळाली मला, 1961 साली पूर आला होता, त्यावेळेस सार्वजनिक बांधकाम व शासकीय प्रशासकीय काम करणाऱ्या लोकांना तिथं घरं अलॉटमेंट झालेली होती. पूर आल्यानंतर पूरग्रस्तांना घरं द्यायची होती की त्यांचं जीवन सुखरूप व्हावं. त्यावेळेसचे माननीय कलेक्टर साहेब असू द्या, जिल्हाधिकारी साहेब आणि त्यावेळेसचे आयुक्त मनपाचे यांनी तातडीने निर्णय घेऊन तिथं काही पूरग्रस्तांनी जे प्रशासकीय लोकांना घरं दिली होती त्यांना राहण्यास तिथं दिली जागा. आता ती त्यांच्या मालकीचे ते भाडेपट्टी वगैरे भरतात, ते सगळं वेगळी गोष्ट आहे. पण आता कसं रिडेव्हलपमेंटच्या नावाखाली भूमाफियांनी लावलाय काळा बाजार, हे 100% ते लावलंय ठीक आहे, पण नागरिकांना त्रस्त न करता पहिलं मार्ग काढा.
बरोबर.
मुख्यमंत्री तुम्ही आज आमचे राजा आहात, मुख्यमंत्र्यांनी मार्ग काढला पाहिजे होता तिथं.
बरोबर.
त्यांनी स्थगिती का दिली त्यांना? त्यांचा विचार करा ना नागरिकांचा. त्यांच्या मतावरती तुम्ही निवडून येता, आज तुम्ही सत्तेवरती बसता, नुसता काळा बाजार चालवले तुम्ही. त्यांच्या मतावरती निवडून आले तर त्यांना तुम्ही न्याय दिला पाहिजे. आज ते नागरिकांची तुम्ही व्यथा, त्यांनी तुम्हाला आजपर्यंत पुणे शहरात भारतीय जनता पार्टीला चालवणारे ते मग लोकमान्य नगर, नवी पेठ, सदाशिव पेठेतली लोकांनी चालवलं ना. आज तुम्हाला जेव्हा पाठबळ मिळालं तर तुम्ही त्यांच्या विरोधात त्यांच्याच ताटात माती टाकायला निघाले. हे असे त्यांचे विचार.
साहेब, मला एक ते पुढचा प्रश्न असा घ्यायचा बघ वाटतो, या धर्तीवर आपल्या या पर्वतीमध्ये, नवी पेठेमध्ये काय स्लम एरिया पण येत आहेत, स्लम एरियाविषयी आपला काय अभ्यास आहे?
मुख्यमंत्री स्लम एरिया बघा ना, आमच्याकडं माझा जो प्रभाग आहे पर्वती नवी पेठ, यामध्ये प्रथम एरिया येतो आमचा पर्वती दर्शनचा साईबाबा झोपडपट्टी, तिथं पण SRA चालू आहे आणि बाकीचे SRA थांबलेले. त्यानंतर थोडं वरती गेलो तर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर शाळा, त्याला एक नाव दिलेलं आहे पिवळी शाळा. पिवळी शाळा त्या शाळेच्या शेजारी पण झोपडपट्टी आहे, ती पण SRAसाठी अडकलेली, स्लम एरिया म्हणता. बाकी पूरग्रस्त तर आहेच. तिथनं वरती गेल्यानंतर लक्ष्मीनगरमध्ये रमणा गणपतीच्या खालचा एरिया, शाहू वसाहत, तिथनं मग खाली आलो तर आपला ह्याचा दांडेकर पूल झोपडपट्टी, तिथनं खाली गेलो आम्ही तर आंबीलवाडा कॉलनीच्या मागचे झोपडपट्टी, तिथनं खाली गेलो पुढं तर SRA चालू आहे दांडेकर पुलाच्या मसोबा चौकात. तिथनं थोडं पुढं गेलं आपण तर दत्तवाडीला जाण्याला पानमळ्याच्या रोडला उजव्या हाताची झोपडपट्टी आमच्या प्रभागात. तिथनं निघालो तर दत्तवाडीच्या मागच्या साईडला झोपडपट्टी नदीपात्रात. तिथनं आलो राजेंद्रनगरच्या आतमध्ये SRAच्या मागं पण काही झोपडपट्ट्या आहेत, विस्तारित चालू आहे. हे विस्तारित करण्याला कुठंतरी रोख पण आली पाहिजे, त्यासाठी प्रशासनाने काम केलं पाहिजे, हे तर आमचं म्हणणं आहे. आणि नगरसेवकांनी तिथं त्या व्यवस्थित लक्ष दिलं तर असं काही घडणारच नाही. स्लम एरिया जेवढं जास्तीत जास्त कमी होईल. आता SRAवाले करतायत काम, त्यामध्ये पण खोटे नाटे चालेल, भरपूर काही गोष्टी आहेत, पण जेव्हा आम्हाला नागरिकांनी संधी दिली तर आम्ही त्याच्यातनं 100% मार्ग काढणार.
साहेब, मला पुढचा प्रश्न असा घेऊ वाटतोय की आपल्या प्रभागामध्ये युवा वर्ग आहे, ज्येष्ठ नागरिक आहेत, वृद्ध महिला अशा, तर याविषयी आपले काय जनजागृती केली आहे का किंवा त्यांच्याविषयी आपलं काय कार्य आहे का?
आता काही दिवसापूर्वीच पुणे शहरात जातीय तेढ निर्माण करण्यासाठी भारतीय जनता पार्टी व काही गट असे समाजकंटक होते, यांनी एक दर्ग्याविषयी विपरिचित भाष्य करून अतिक्रमणे अशा काही गोष्टी करून दंगल घडवण्याचा प्रयत्न केला होता. त्यामध्ये आमच्या प्रभागातले तो हिंदू असो किंवा मुसलमान असो, ते जातीयवादामध्ये आज जेलमध्ये बसले असते, त्यांच्यावरती HMचे केसेस लागले असते. याला जबाबदार कोण? बरोबर आहे का नाही? अतिक्रमणच्या नावाखाली ते काही इथले तिथले आजूबाजूचे त्यांचे भारतीय जनता पार्टीचे काही नेते मंडळी आले, 4-4 आमदार, 2-2 नगरसेवक, दुसऱ्या पक्षाचे 4 नगरसेवक यांनी तिथं जातीय तेढ निर्माण करण्याचा प्रयत्न केला. पण आमच्या प्रभागातली जनता हुशार झालेली आहे. आम्ही सोसलोय. ह्यांनी हे जे भारतीय जनता पार्टीचे लोक यांनी सोसलं नाही. हे फक्त लोकांना गुन्हेगारी क्षेत्राकडे नेत आहेत. आता तुम्ही बघितलं रिडेव्हलपमेंटच्या खाली भूमाफियांचा काळा बाजार चालू आहे. ह्यांनी लावलाय काळा बाजार. आम्हाला ते जुगाडून लावायचं आहे. आम्हाला नागरिकांना सुखरूप कसं त्यांना ज्ञान देता येईल, त्यांना मार्ग काढून द्यायचं, ते काम करण्यासाठी आम्ही पुढं आलेलो आहोत.
मला एक पुढचा प्रश्न असा की वाटतो साहेब, आपण समाजकारण करता काय, समाजकारणामध्ये आपल्याला निरनिराळ्या लोकांना भेटायला लागतं, आपण निरनिराळ्या <clears throat> लोकांशी संवाद साधता, तर असे काही आपले अनुभव आहेत का की आपल्याला समाजामध्ये आपल्याला काही अडचणी निर्माण आल्या असतील किंवा त्यातून आपण मार्ग काढला आहे वगैरे?
आता पहिला माझ्या पर्वती नवी पेठ भागामध्ये जेवढ्या पुणे महानगरपालिकाच्या शाळा होता तेवढ्या शाळेचा वाटोळं केलं यांनी. हे जे बोलतायत ना की ह्यांनी केलं त्यांनी केलं, अरे काँग्रेसच्या काळात कमीत कमी त्या शाळे तर चालू होत्या आमच्या, त्या आमच्या शाळेत शिक्षण तरी भेटलं आमच्या लोकांना. ह्यांच्या काळात आमच्या शाळा बंद केल्या यांनी. ह्यांचे साटेलोटेत प्रायव्हेट शाळेतल्या लोकांबरोबर. तुम्ही बघितलं असेल, आत्ता मी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर विद्यालय, मग खाली देवचंद भामरे विद्यालय, त्यानंतर बाकी तुम्ही आदमबाग विद्यालय, हे सगळे बंद पाडले यांनी. ह्यांचे नवीन स्वतःचे पोट भरण्याचे काम यांनी स्वतःच्या शाळा सुरू केल्यात. हे भारतीय जनता पार्टीचे नाते होते. आता काँग्रेसकडनं आता आम्ही एक अपेक्षा लावू, मी त्या पक्षाबद्दल अभिमान मानून त्यांच्याबरोबर जुडलो आहोत. आता या निवडणुकीला काँग्रेस पक्षामार्फत मी मागणी केलेली आहे तिकीटची आणि त्यांच्या तिकीटवरती मी लढणार तिथं.
मला असं साहेब पुढं असं विचार वाटतंय की आपल्या एरियामध्ये जसे स्लम एरिया आहेत तसे गोरगरीब जनता राहते, त्यांचं उत्पन्न कमी आहे, अत्यल्प आहे, पण त्यावर त्यांचा त्यांना गुजारा करावा लागतो आहे. त्यांना शाळेची फी भरणं, घर किराणा चालवणं, तर आपल्या या प्रभागामध्ये जे काही शासनाच्या योजना आहेत त्या पोचतात का? किंवा लाडकी बहीण योजना म्हणा किंवा काय वृद्धांना हे असं काही योजनांचा आपण अभ्यास केला काय?
लाडकी बहीण योजना त्या लाडकी बहिणींसाठी केलेली आहे.
खुलेआम मताची चोरी आहे, पैसे देऊन महिलांना पैसे दाखवून ते करतात. पण त्याचं एक आहे की काही गोरगरीब महिला आहेत ज्यांच्या घरात काही प्रॉब्लेम आहेत, ज्यांचे कुणाचा नवरा नाही, कुणाला मुलं नाही की विधवा आहेत, ह्यांच्यासाठी ती योजना महाराष्ट्र शासनाने राबवली, त्याचा मला अभिमान आहे, त्याचा सार्थ अभिमान आहे की त्यांनी लाडकी बहीण योजनामार्फत त्यांना काहीतरी पैसे पुरवले, पण ते पूर्णतः पोचत नाही, ते चालू आहे. पण त्यामध्ये ज्या लोकांना भेटत आहेत ते तर खुश आहेत, परंतु ज्या महिलांना हे पोचतच नाही. आज तुम्हाला सांगतो, तरुण वर्ग आमच्या भागातला तरुण वर्ग नोकरीला इंटरव्ह्यू देऊन देऊन दमला आहे. परप्रांतीय येतात, इथं नोकऱ्या करतात. पुणेकरांना नोकरीसाठी, पुणेकरांच्या मुलांना नोकऱ्या नाही मिळाल्या तर गुन्हेगारी क्षेत्रामध्ये त्यांना वळण मिळतं. मग छोट्या पैशासाठी आता बघा ते प्रशासकांच्या नावावरती खापर फोडतात भरपूर लोक, प्रशासकांनी असं केलं तर, अरे त्या 4 वर्षात प्रशासनाने काम तरी केलं, तुम्ही 5 वर्षात काय केलं? प्रशासनाने 4 वर्षात काम तरी केलं, आम्ही म्हणतो काम केलं प्रशासनाने, आम्ही अभिमान मानतो की त्यांनी केलं तरी काम. तुम्ही तर नुसतं लूटमार लावली, कन्स्ट्रक्शन थांबवले, रिडेव्हलपमेंटचं लोकमान्य नगरचं कन्स्ट्रक्शन थांबवलं का, तर त्यांचं काहीतरी झालं असेल सॉलिटर बरोबर, सॉलिटर बिल्डर आहे त्याचं नाव आलं आहे पुढं, तर भरपूर माहिती आता पुढची माहितीच्या अधिकाराखाली काढतोय आम्ही. आता आम्ही त्या लोकमान्य नगर बरोबर आम्ही थांबणार आणि आम्ही लढा देणार. त्यावेळेस मुख्यमंत्र्यांना तिथं यायची पण का त्यांची सही घेऊन ते मुख्यमंत्र्यांचा माणूस येणार किंवा मुख्यमंत्री येणार, बाबा चालू करा. यासाठी आता आम्ही लोकमान्य नगर बरोबर आम्ही थांबणार आणि पॅन्थर स्टाईलमध्ये लढा देणार आम्ही.
मला साहेब पुढचा प्रश्न असा की वाटतोय, आपलं या प्रभागामध्ये पर्वती नवी पेठ या प्रभागामध्ये प्रभाग 27मध्ये आपलं आता येणार विजन काय असणार आहे? निवडून जर आपण आले, आपण निवडणुकीनंतर आपलं काय विजन असणार आहे, काय आपल्याला म्हणजे डेव्हलपमेंट करू वाटते किंवा प्रभागाबद्दल आपलं काय विजन आहे आम्हाला सांगू द्या.
पहिली योजना, मोठी योजना आहे शाळा, स्कूल, जे आज प्रायव्हेट एज्युकेशन सोसायट्या झाल्यात त्यांच्याकडं न जाता पुणे मनपाकडं जास्तीत जास्त शिक्षणाचा आधार कसा भेटेल, ज्यामुळं एक परिवार सुरक्षित परिवार होणार. कारण की आजच्या काळात मी प्रभाग क्रमांक 27मध्येच नव्हे तर संपूर्ण पुणे शहरात बघतोय, प्रायव्हेट स्कूलमध्ये डोनेशनमध्ये माणूस संपलाय, कुणाला कळत नाही या गोष्टी. पुणे शहर हा शिक्षणाचा माहेरघर आहे, इथं काळा बाजार आम्ही शिक्षणाच्या नावावरती चालू देणार नाही. त्यांना लात मारून हाकलून लावू आम्ही ते प्रायव्हेट स्कूलवाल्यांना. पहिलं पुणे मनपाद्वारे सगळे स्कूल आम्ही चालू करणार, जेवढे शाळा आहेत तेवढे चालू करणार. दुसरं माध्यम जेवढे आमचे ऐतिहासिक वास्तू त्याला आम्ही जोपासणार, त्यांना व्यवस्थित त्याला सुशोभीकरण करून परत नव्याने आमचा इतिहास जिवंत ठेवणार. तिसरा, रस्ता रुंदीकरण.
रस्ता रुंदीकरण जो मेन आहे, मुख्य रस्ते, ते व्यवस्थित रुंदीकरण झाले, तिथं काहीतरी मार्गदर्शिका आणि लोकांना कळणार असा आम्ही तिथं योजना राबवणार. चौथा विजन, आमच्या इथं सारसबाग आहे. प्रभाग क्रमांक 27मध्ये पर्वती आली, सारसबाग आला, पेशवे उद्यान आला, नेहरू स्टेडियम आला, त्यानंतर स्वारगेट तलाव आला, बाबुराव सनस ग्राउंड आला, आदमबाग आला, त्यानंतर सर परशुराम कॉलेज आला, त्यानंतर आंबेलवाडाच्या इथल्या मागचं मैदान आला, पुढे गेल्यानंतर शाहू कॉलेज आणि शाहू कॉलेजच्या तिथं सह्याद्री मैदान ते आला. त्यानंतर तिथनं खाली गेलो आम्ही तर दत्तवाडी भागामध्ये काही ओपन प्लॉट आहे. या ओपन प्लॉटला आम्ही प्रॉपर वे लोकांच्या वापरास कसं येईल त्याच्यावरती आम्ही फोकस करून ते लोकांच्या वापरास आणणार पुणे महानगरपालिकामार्फत. आणि सार्वजनिक बांधकाम विभागाचे पण भरपूर भूखंड आहेत, ते असेच धूळ खात पडलेले, तिथं व्यवस्थित पोलीस प्रशासनाला आम्ही तिथं पोलीस प्रशासनाला जास्तीत जास्त मदत होईल असे पोलीस महासंचालकांना आम्ही पत्र देऊन जसं उपायुक्त कार्यालय, सहाय्यक आयुक्त कार्यालय यांना ते जागा वापरण्यास आम्ही अलॉटमेंट करून घ्या म्हणणार. कारण की हे जेवढे भूखंड आहेत, हे भूमाफिया जे आहेत ना, ह्या लोकांनी तिथं ताबे घेतलेले, ते बंद करायचे आपल्याला पहिलं प्रथम, ते लोकांना बिघडवत आहेत. असा हा माझा विजन. हा एक झाला पार्ट. पहिला शाळा, दुसरं आमचा इतिहास जपण्याचं काम, तिसरं जेवढे भूखंड खाली पडले तिथं लोकांना, लोकवस्तीला आणि तिथल्या सामान्य माणसाला वापरात कसं येईल त्याच्यावरती आमचा फोकस असणार. चौथा जो आमचा विजन आहे, तरुण वर्ग ज्यांना नोकऱ्या नाही सध्या, नोकरी नाही, शिक्षण झालं, गुन्हेगारी क्षेत्राकडे न वळता प्रत्येक घरात जाऊन आमचा एक, आम्ही नगरसेवक म्हणजे एवढ्या मोठ्या प्रकारात मी एकटं तर करू शकतो काम, पण माझे एक नसून मी स्वतः माझी एक विंग बनवणार. प्रत्येक विभागाला पर्वती दर्शनमध्ये माझे 3 लोक असणार, लक्ष्मीनगरमध्ये 3 लोक असणार, पर्वती गावमध्ये 2 लोक असणार, त्यानंतर आंबेलवाडामध्ये 2 लोक असणार, दांडेकर पुलावरती 2 लोक असणार, पर्वती नवी पेठमध्ये 2 लोक असणार, दत्तवाडीमध्ये 2 लोक, राजेंद्रनगरमध्ये 2 लोक असे नेमणूक करणार. आणि दर आठवड्याला त्याचा एक संकल्प राबवणार आम्ही. आणि त्यांनी प्रत्येक घरामध्ये जाऊन ह्या नागरिकांच्या व्यथा पहिलं समजायची आम्हाला. नगरसेवक म्हणजे त्यांचा घरातला व्यक्ती आहे मी. जसं आम्ही एका महापौरला म्हणतो ना प्रथम नागरिकत्व, तसं हा नगरसेवक म्हणजे त्या माणसाने त्याला निवडले, त्याच्या घरातला व्यक्ती, ते व्यक्ती म्हणून मी त्यांच्या घरातले व्यथा जाणणार, प्रत्येकाला रोजगार देणार. ती माझी माऊली आहे, ते माझे आई वडील आहेत, त्यांच्या विचाराला धरून मी चालणार. त्या आईवडिलांना कसं सुखरूप भेटेल, त्यांच्या तोंडात पोटात काही चांगले घास कसे जातील ह्याच्यावरती पहिलं काम करणार. त्याच्या पोराला, त्याच्या मुलीला चांगल्या कामाला, सरकारी असो किंवा प्राधिकरणात असो किंवा प्रायव्हेटीकरण असो, लोकांना जे करता येईल त्यांना, ज्यांना व्यापार करायचा त्यांना चांगला व्यापार करून देण्यासाठी आम्ही पहिला पुढाकार घेणार. हा आमचा विजन आहे. आणि चौथा हे चार विजन झाले.
खूप छान.
आता राहिले जे ज्येष्ठ नागरिक आहेत. ज्येष्ठ नागरिकांना मेडिकलचा असिस्टंट भेटत नाही. सरकारने भरपूर सुविधा उपलब्ध केलेली, ते त्यांच्यापर्यंत पोचतच नाही. ते का पोचत नाही तर त्यांच्याकडे जाणारा माणूस नाही किंवा त्यांच्याशी त्यांचं नाळ जोडलेलं नाही. आमचे लोक तिथं असणार त्या भागामध्ये, ते रोजचं त्यांचं नमस्कार काकू, सलाम वालेकुम, वालेकुम सलाम, प्रेज the Lord, हे आमच्या प्रत्येक नागरिकांशी रोजचं एक संवाद असणार. आणि रोज आम्ही प्रत्येक एरियामध्ये ना आमचा मोबाईल नंबर असणार, त्याचा एक व्हॉट्सअप ग्रुप असणार, त्यामध्ये लोकांचे मेसेज येणार, त्या मेसेजवरती रोज काय झालं त्याचा अपडेट येणार आणि प्रत्येक नागरिकांशी मी रोज संवाद करणार, असं काहीतरी त्यामध्ये विजन आम्ही लावणार. आणि तसंच तुमचं प्रसारमाध्यम तर आहेत, असे भरपूर प्रसारमाध्यम आहे.
हो हो हो
एक विजन चांगलं चालवलं तर नागरिकांच्या सगळ्या व्यथा संपल्या तर मला. आणि दुसरं म्हणजे मी कायमस्वरूपी तिथं नगरसेवक नसणार. भविष्यात माझ्याबरोबर जे काम करणार आहेत ते नगरसेवक असणार. आम्ही सगळ्यांना चान्स देणार, एकालाच तिथं राजेशाही करू देणार नाही आम्ही.
बरं बरं म्हणजे कुटुंब म्हणजे काय म्हणतात ते, कुटुंब वारसा नाही पुढे चालू देणार.
माझ्या नंबर वारसा नाही. आता बघितलं असेल तुम्ही, तिथं आबाबागुलचा वारसा आहे. त्यानंतर ते धीरज घाटेंच्या घरात पण त्या मनीषाताई घाटे पण नगरसेविका होते, धीरज घाटे झाले, ते धनंजय जाधव झाले. वारसा चालू देणार नाही आम्ही, सगळ्यांना चान्स, सबका साथ सबका विकास, त्यांचे शब्द त्यांना देणार आम्ही.
अच्छा अच्छा अच्छा. एक मला पुढचं घेऊ वाटतं साहेब, आपण खूप छान विजन मांडलं. काय इलियास भाई शेख हे समाजासाठी काम करतात, राजकारणात काम करतात, समाजातील दीनदुबळ्या लोकांसाठी काम करतात. पण इलियास भाई शेखला घरून कसं पाठबळ आहे, आपल्या घरचं कसं पाठबळ मिळतं आपल्याला, हा शेवटचा प्रश्न मला घ्यावा वाटतो. काय सांगाल?
आता बघा, मी माझा परिचय थोडक्यात देतो. मी तसे आम्ही पूरग्रस्त, आम्ही राहणारे कसब्याचे इथले राहणारे. त्यावेळेस पूर आला, पूर आल्यानंतर आमचा वाडा वाहून गेला. त्या जागी आज पुणे मनपाचं क्षेत्रीय कार्यालय बनले आहे. कसबा क्षेत्रीय कार्यालय आमच्या वाड्याची जागा आहे ती. ती क्षेत्रीय कार्यालय तिथं बनला. आम्हाला त्यावेळेस पूरग्रस्तमध्ये आम्हाला घरं अलॉटमेंट झाली, पर्वती दर्शन पद्मावती लक्ष्मीनगरला. तर आम्ही त्यातने माझ्या आजोबांनी पर्वती दर्शनची घर घेतलं फक्त एकच. म्हटले की माझा परिवार छोटा आहे, त्या हिशोबाने त्यांच्या वेळेस त्यांनी घेतलं. त्यानंतर 1980 साली माझा जन्म झाला.
आमच्या त्यावेळेसचा काळ वाईट होता, रोजगार नव्हता वडिलांना. त्यानंतर वडिलांना काम भेटलं, पुणे मनपामध्ये काम लागलं त्यांना कालांतराने. जेव्हा मी थोडा एक 5-6 वर्षाचा झालो, पुणे मनपामध्ये कामाला लागले ते. त्यानंतर माझ्या वडिलांनी आणि घरच्यांनी भरपूर मेहनत घेऊन मला शिक्षण दिलं. माझं शिक्षण झालं पुणे मनपाच्या शाळेत. खरंच अभिमान आहे मला पुणे मनपाचा आणि मनपाच्या शाळेचा. आजपर्यंत मी जेवढे IAS, IPS किंवा उच्च शिक्षित अधिकारी बघितले, ते सगळे मनपाच्या शाळेत शिकलेले.
मनपा, जिल्हा परिषद वगैरे.
जिल्हा परिषदमध्ये. हे म्हणतात, हे लोकांना कळत नाही. छडी लागे छमछम, विद्या ये धमधम, हे आमचं मनपाच्या शाळेचं एक. आणि ते लोक म्हणतात ते एक झालं. त्यानंतर तिथनं आमचं शिक्षण झालं. त्यानंतर जेव्हा प्रायव्हेट शाळेत गेलो आम्ही, की 7वीपर्यंत होतं, 8वीत गेलो तेव्हा मला छत्रपती शिवाजी महाराजांच्या छत्रछायेमध्ये शिवाजी मराठा हायस्कूलमध्ये वाडिया हॉस्पिटलच्या इथं मला शिक्षण भेटलं. तिथं मी 8वी 9वी केलं. 10वीपर्यंत माझं शिक्षण होऊ दिलं नाही, कारण की माझ्या घराची परिस्थिती बिकट होती आणि शिक्षण घ्यायची आमची ऐपत नव्हती. तर मला माझ्या परिवाराला सांभाळण्यासाठी, रोजगारासाठी मला बाहेर पडावं लागलं. मी नाईट शाळेला प्रयत्न केला, पण ते सक्सेस झालं नाही. पण ते परमेश्वराच्या कृपेने मला पुणे मनपाच्या शाळेत जी विद्या भेटली ती विद्या कामाला आली. आज मी एक लढाऊ नेतृत्वामध्ये काम करून ही योद्धा म्हणून तयार होऊन बाहेर आलो. आता माझा जो प्रवास झाला 22 वर्षाचा, तो समाजकार्यामध्ये झाला. एवढं झालं की भरपूर अत्याचार बघितले मी. म्हणजे एक जॉब करणाऱ्या माणसाला पण ब्लॅकमेलिंग असती. त्या ब्लॅकमेलला समोर जाऊन मी मग ते जॉब करत होतो. जॉब झाल्यानंतर मी ठेकेदार पद्धतीमध्ये तिथं मला खंडणीखोरांचा सामना करावा लागला. त्या खंडणीखोरांना विरोध करत करत मग मला कळालं की ह्यामध्ये भारत भूमीमध्ये हा सगळा काळा बाजार कसा उचकडून फेकायचा. त्यासाठी मी राजकारणात उतरलो आणि त्यांच्याबरोबर खांद्याला खांदा राहून पॅन्थरच्या भूमिकेत आलो आणि आज लढत इथपर्यंत पोहोचलो. हा माझा परिचय मी स्पष्टपणे मांडला.
खूप छान, खूप छान, खूप छान, खूप छान सर. आपण संवाद साधलेला आहात आमच्या चॅनलवर. आपल्या या कार्याला आम्ही अत्यंत नम्रपणे सलाम करतो. आणि आम्ही जाणलं आत्ता यांच्या वार्तालापामध्ये की इलियासभाई शेख यांचा प्रभागावर किती पकड आहे. त्यांना खडानखडा माहिती आहे प्रभागाची, प्रभागात काय समस्या आहेत, किती ग्राउंड आहेत, किती भाग आहेत व लोकांना काय अडचणी येऊ शकतात, रिडेव्हलपमेंट त्यावर त्यांनी चर्चा केली. अशाच त्यांच्या या कार्याला आपण सलाम करून त्यांच्या पुढच्या राजकीय वाटचालीस आपण आपण शुभेच्छा देतो व त्यांना येणाऱ्या या नगरपालिकेच्या इलेक्शनमध्ये नक्कीच संधी मिळो व त्यांचं संधीचं सोनं ते करतील व त्यांना जनता नक्की न्याय देईल, अशीच आशा इथं या ठिकाणी मी व्यक्त करतो व इलियासभाई शेख यांना इथेच थांबवतो व मी पुढच्या कार्याला त्यांच्या नक्कीच शुभेच्छा देतो आहे. कॅमेरामन निलेशसह संपादक दत्ता हजारे इथेच थांबतो. धन्यवाद.